नमस्कार, मी आरती. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण जवळील आंबिवली परिसरात अज्ञात व्यक्तीने लावली दुचाकीला आग. कल्याण शहरात व आजूबाजूच्या परिसरातील दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या लैंगिक अत्याचाराच्या विविध घटना घडत असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
सर्वसामान्य नागरिकांना त्यांची मोकळीक व खुलेपणाने वावरणे कठीण झाल्याचे चित्र तयार झाले आहे. अशातच पद्माकर मल्हा नावाच्या व्यक्तीच्या गाडीला अज्ञात व्यक्तीने आग लावल्याची घटना आंबिवली परिसरात घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यावर पद्माकर मल्हा यांनी घटनाक्रम सांगत घटनेची माहिती दिली. त्यांनी सांगितले, मी बीजेपीचा कार्यकर्ता असून बूथ प्रमुख आहे. 2 तारखेला माझी गाडी पेटवली गेली. या आधी सुद्धा 4 महिन्यापूर्वी माझ्या गाडीवर हल्ले झाले होते. दुसऱ्यांदा गाडी पेटवली गेली. पुढे जाऊन माझ्या जीवाला धोका असेल तर पोलीस काय करत आहेत, याला जबाबदार कोण? त्यामुळे सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी यावर कारवाई करायला पाहिजे. आरोपीला त्वरित पकडा आणि त्यावर कडक कारवाई करा. तसं नाही केले गेले तर भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते आम्ही आंदोलन करू.
आपला आणि काय घटना घडली?
सर, माझं नाव पद्माकर हरिनाथ मल्ला आहे. मी गणेशनगर, आंबिवली पश्चिमला राहतो आणि मी बीजेपीचा कार्यकर्ता आहे, बूथ प्रमुख आहे. आणि हे आपल्या 2 तारखेला माझी गाडी पेटवलेली आहे रात्री आणि याच्या आधी पण 4 महिन्यापूर्वी माझ्या गाडीवर हल्ले पण झाले होते. सेकंड टाईम गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर पोलीस काय करतील? गाडी पेटवली आणि पुढं जाऊन जर माझ्या जीवाला धोका असेल तर याचा जबाबदार कोण राहील? याच्यावर कारवाई करायला पाहिजे. व्हिडिओ क्लिप आहे, तो पण सापडलेला आहे व्हिडिओ क्लिप आम्हाला कॅमेरा तपास केल्यानंतर. पोलीस याच्यावर कारवाई करायला पाहिजे. आरोपीला त्वरित पकडा आणि त्याच्यावर कारवाई करा. जर तसं नाही केलं तर आम्ही भारतीय जनता पार्टीचे समर्थक उग्र आंदोलन करू, असा आम्ही प्रशासनाला इशारा देतोय.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.